चोरीला गेलेले ऐंशी मोबाईल फोनचा शोध घेऊन तक्रारदारांना सुपूर्द केल्याप्रकरणी सदर बाजार पोलिसांचा जनता मित्र मंडळाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. सदर बाजार पोलिसांनी चोरीला गेलेले व हरवलेले ऐसे ऐंशी मोबाईल आपल्या मूळ मालकाला परत केल्याने जालना शहरातील जनता मित्र मंडळाच्या वतीनं सदर बाजार पोलिसांच्या आज दिनांक चार रोजी शुक्रवारी संध्याकाळी सात वाजेच्या सुमारास सत्कार करण्यात आला. सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक Bhagwan Narode, police head constable Kawale, police head constable Jadhav, police head constable Shingne, police head constable Sagar Waviskar, Patel, Azim Shaikh Tejankar, police शिपाई गोपने इत्यादींचा यावेळी सत्कार करण्यात आला. केंद्र सरकारच्या सीबीआयआर पोर्टलवरून चोरीस गेलेले व हरवलेल्या मोबाईलचे प्राप्त माहितीचं तांत्रिक विश्लेषण करून पोर्टलवरील एकूण शंभर तक्रारींपैकी ऐंशी मोबाईल किमती सोळा लाख रुपयांचं वेगवेगळ्या ठिकाणांवरून सदर बाजार पोलिसांनी प्राप्त केले व तक्रारदारास आपापले मोबाईल फोन सुपूर्द केले. यावेळी पोलिसांविषयी सर्वसामान्य नागरिकांमध्ये विश्वासार्हता वाढली असून पोलिसांच्या कामगिरीवर नागरिकांकडून कौतुक होत आहे. जनता मित्र मंडळाचे शेख मोहम्मद जनतावाले, मुस्ताक भाई, विजय मोहिते पाटील, शेख वसीम जनतावाले, शेख समीर जनतावाले, शेख खराटे, गणेश खराटे, गोपाल अगरवाल, शेख रेहान इत्यादींचा पोलिसांच्या वतीनं सत्कार करण्यात आला.
सर, आज सत्कार करण्यात आला, काय कारण आहे नेमकं?
अम, पोस्टे सदर बाजार हद्दीमध्ये एकूण शंभर मोबाईल मिसिंग किंवा चोरी वगैरे इतर प्रकरणात आपल्याकडे दाखल होते. शासनाचे portal C E I R या माध्यमातून आपण जवळपास शंभर मोबाईलपैकी ऐंशी मोबाईल शोधून काढले आणि त्या नागरिकांना आपण सुपूर्द केलेले आहेत. त्याचा चांगला मेसेज जनतेकडे गेला आणि आज नागरिकांच्या वतीने सर्व प्रतिष्ठित नागरिक आमच्याकडे आले आणि हे काम करणारे डी बी पथकातील आमचे कर्मचारी आणि आमचा सत्कार त्यांनी केलेला आहे.
सत्कार.
हो.